Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड तालुक्यातील अवकाळी पावसामुळे मेंडका येथील ज्वारी पिकांचे मोठे नुकसान. मुदखेड तालुक्यातील गेल्या आठ दिवसापासून सतत होणाऱ्या अवकाळी पावसामुळे मेंडका येथील शेतकऱ्यांच्या ज्वारी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मुदखेड तालुक्यातील मेंडका येथील शेतकरी मारुती ज्ञानोबा वसुरे यांच्या गट नंबर चारशे पंधरा मधील शेतात ज्वारीची मोठ्या प्रमाणावर उत्पन्न होतो, परंतु तोंडाला आलेल्या ज्वारी पिकांचे नुकसान झाल्यामुळे कणसाला मोड फुटून जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. मुदखेड तालुक्यातील मेंढका, राजवाडी, वाई वडदरा, पारडी वजापूर यांच्यासह अनेक भागात ज्वारी पिकासह अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले असून शासनाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी भाजपा नेते बाळासाहेब देशमुख बारडकर यांनी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड तालुक्यामध्ये मोसमी पूर्व पाऊस या दोन चार दिवसापासून सततधार चालू आहे. त्यामुळे उळा उन्हाळी हंगामातील हायब्रीड असल, भुईमुग असल, हळदीची काढणी झालेली नगदी पिकं असतील, अशा मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा खूप मोठा फटका बसलेला आहे. माझी महसूल प्रशासनाला विनंती आहे की या अवकाळी पावसामध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाचे पंचनामे त्वरित करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या पंचनाम्याच्या माध्यमातून झालेल्या नुकसानाची भरपाई शासन स्तरावर देण्याकरिता प्रयत्न आमदार श्रीजयाताईच्या व अशोकराव साहेबांच्या माध्यमातून करण्यात येईल.
पेरणीसाठी म्हणून इकून कडबा इकून काही ज्वारी इकून काही पुढच्या याची पलटी मारणं हे करणं घालण्यासाठी आम्ही ज्वारी पेरलो, तरी याच्यामध्ये मातीमोल होऊन गेलेलं आहे. आणि आता हे कर्ज काढून माझी हिर खणलेली आहे तिकडे माझ्या भावानं, त्याचं पण आता काय उलगून काय करावं, सरकारनं काहीतरी थोडं या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. और शेतकरी आहे तर तुम्ही समजे हा वरी खुर्चीवर बसता, आणि आम्ही जर शेतकरी जर भुकेला असला तर तुम्ही असे उपाशी मरणार तुम्ही सुद्धा. ही माझी नम्रतेची विनंती आहे की या सरकडे सरकारनं थोडं लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याची येऊन स्वतः पाहणी करण्याची कृपा करावी. हे पहा, का आहे याच्यामध्ये बघा तुम्ही आता याच्यामध्ये का हे पहा, हे बघा, हे हाल हे बघा, माझे शेतकरी सकाळपासून रात्र राब राब राबून रात्रच्या उन्हाळ्यामध्ये हायब्रिड अहो हे तीन बॅगा होत्या साहेब, तीन बॅगा होत्या.
हे तुमची बॅग किती होती? बरं, ठीक आहे. मग आता तुमची तुमचं म्हणणं काय आता?
अहो माझं म्हणणं काहीतरी या शेतकऱ्याला उपयोग करा, उपाय उपाय द्यावा, काहीतरी काहीतरी मार्गदर्शन करावं. अहो आम्ही जर तुम्ही ज्वारी पीक साथ
तुम्हाला टोटल एकरी खर्च किती आला बॅगला या?
या खर्चा बघा आम्हाला सात हजार रुपये खर्च आला पेरायला, आणि मग हे पाडायला साडेतीन म्हणाले.
बरं बरं ठीक आहे. म्हणजे तुमच्या आता कडबा सुद्धा जनावर सुद्धा काय काम आहे?
नाही नाही कडबा हे बाई काय झाली कडबा झाली बाई काय एक
शिल्लक राहिलेली की बाकी इकडे पण आहे, ते पण आहे, त्याला असंच कंडिशन आहे त्याचं पण.
आता हे पण सुद्धा काही झालं बघा, याच्यामध्ये सुद्धा मोडकं निघालं बघा.
शेतकऱ्याचे हाल बघा, हे हात शेतकऱ्याचे हाल. आता काय हे कर्ज फेडाव की फाशी घेऊन अं, म, आत्महत्या करावं, याचं काहीतरी सरकारनं आम्हाला सांगावी. म, याच्यामध्ये किती नुकसान झाले आता काना कर्ज फेडावं? हिर गेली बुजून. हे बघा, हे पाणी इथून वाहून गेले पूर्ण पाणी.
शेतकरी आहे तर दुनिया आहे, नसतं काही बी नाही.
अहो, शेतकरी हाय तर दुनिया हाय.
कोणी काही करू शकत नाही.
तर तुम्ही मग तुमचं काय उपयोग?